नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. सकाळ झाली आहे, ही कशी ओरडती आहे बघा. पिल्लं पाजायची आहेत ना अजून. ते काय खात असले ना हे लोक का पिल्लं पटकन पाजून देत नाही, त्यांना मारत राहतात. म्हणून मम्मी थोडं यांना सकाळचं टाकलेलं खाऊन दिलं ना का मग करडा आणून पाजते, पण त्याच्यात पण त्यांना त्रास, ओरडत राहतात. आणि मम्मी झाडून घेते तोपर्यंत. साफसफाई तुम्ही बोलता ना मित्रांनो, रोजच्या रोज आमची साफसफाई असते सगळी, मम्मी करते. म्हणजे सगळ्या लेंड्या वेंड्या भरून घ्यायच्या. एक कमेंट होती मम्मी का शेळी विकायची का तुमची?
हं. कोणती?
कोणती पण
हं?
शेळी विकणार का, असे अशी कमेंट आहे.
डोकं चालेल माझं.
का
मग आपल्याला राहायची सोय करायची म्हणल्यावर
मग विकायच्यात का?
हं? ते पप्पांना विचारलं पाहिजे ना.
तर मित्रांनो अजून आमचं काय असं म्हणजे शेळ्या विकायचं काही ठरलेलं नाही आम्हाला, म्हणजे ठेवायच्यात. आमचं बिल्लू बघा कशी इकडे येऊन सुसू करतीये. बाहेर करायची ना. सकाळी पहिले यांना त्यांचे पेंट सगळं ते मिक्स केलेलं आहे ते टाकतो, त्याच्यानंतर मग भुसकाट टाकतो थोडं, मग थोडा वेळ बसतात. आता दूध बीत पाजून गेली ना मम्मी का मग बसतील थोडा वेळ, मग परत गवत कापून टाकायचं. कडबा तर आता संपलाय पूर्ण, पूर्ण म्हणजे पूर्णच संपला कडबा. आता फक्त सुक्यामध्ये त्यांना आमचा भुसकाटच राहिलेलं आहे. आणि थोडंफार होतं ते इथं आमचं. तर हे बघा कसं उकरतायत, हे बघा कसं ते काय मम्मी बोलते ना, मुंगूस मुंगूस खूप मोठे मोठे मुंगूस आहेत, ते उकरतात. तरी मम्मीने सगळीकडं काचा बिचा टाकल्यात तरी मोठे मोठे खड्डे करून ठेवतात. इथं पाठच्या साईडला पण खड्डे करून ठेवतात. काय भेटतात त्यांना याच्यात, काय मिळत इथं त्यांच्या खाण्यासारखं तरी काहीच नाही ना इथं. तर कडबा तर आमचा सगळा संपला आहे, आता नवीन निघल तर नवीन घ्यायचं. आधी आत्ताच आम्ही सांगून ठेवलेलं आहे का तुमचा कडबा आम्हालाच द्या.
एक बीसी पावडरचं पॅकेट आणायचं होतं जरा गोठ्यात मारलं.
चला मित्रांनो, मम्मीला आणून द्यायला लागेल पॅकेट. तर ठीक आहे, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. आणि व्ही सी पावडरनी शेळ्यांना असं जास्त काही त्रास होत नाही, म्हणजे काहीच होत नाही. थोडंफार जर तुमच्या इथं पण पिसा वगैरे असतील ना, तर तुम्ही थोडंसं प हा काळजी घेऊन थोडंफार असं टाकू शकता, जेणेकरून साफ होऊन जाईल.
काळजी घेऊन.
असं म्हणजे शेळ्यांनी चाटलं नाही पाहिजे ते, एवढं काळजी घ्यायची आपण. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.